नमस्कार मैत्रिणींनो, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज मी तुमच्या सगळ्यांसमोर एक छान विषय घेऊन आली आहे, त्याचं नाव आहे ग्रॅटिट्यूड. त्याला मराठीत आपण कृतज्ञता म्हणतो. कृतज्ञता म्हणजे जे आपण अनुभवायचं कसं, किंवा मेडिटेशन करताना याचा उपयोग कसा, किंवा दैनंदिन जीवनात याचा आपल्याला कसा उपयोग होऊ शकतो, त्याची प्रॅक्टिस कशी करायची आणि त्याचे आपल्याला काय काय फायदे मिळणार आहेत हे आपण बघणार आहोत. सगळ्यात अगोदर ग्रॅटिट्यूड म्हणजे काय? तर ग्रॅटिट्यूड म्हणजे काय मराठीत? आभारी असणं. म्हणजे हे फक्त शब्दाने नाही तर खरंच मनापासून, हृदयापासून ही एक अशी भावना आहे जी तुम्हाला आतून श्रीमंत बनवते, समृद्ध बनवते. जिथे या जगात सुरू असलेल्या छोट्या छोट्या गोष्टींकडे पाहून तुम्ही त्याला thank you म्हणायला शिकता आणि thank you हे सगळं काही माझ्यासोबत आहे आणि हीच माझी श्रीमंती आहे, या प्रकारचे भाव तुमच्या मनात यायला लागतात. आता हे आपण उदाहरणांनी कसं समजून घेऊया. सकाळी सकाळी उठलात तुम्ही, डोळे उघडले, डोळे उघडल्यानंतर तुमचे श्वास चालू आहेत, मग याच्यासाठी आपण काय म्हणणार? धन्यवाद किंवा thank you, माझा श्वास सुरू आहे. आठवा, कित्येक जण सकाळी श्वास न घेताच चालले जातात किंवा त्यांना कळतही नाही. म्हणून सकाळी डोळे उघडले की त्या श्वासांसाठी धन्यवाद. जेवण झाल्यानंतर त्या जेवणासाठी धन्यवाद. कोणी साधा आपल्याशी हाय हॅलो केलं किंवा हसून बोललं त्याच्यासाठी सुद्धा धन्यवाद, thank you. म्हणजे काय थोडक्यात, तर माझ्याकडे काय आहे याच्याकडे विशेष लक्ष देणं. कशापेक्षा, तर जे काही माझ्याकडे नाही आहे, माझ्याकडे नाही आहे याच्याकडे दुर्लक्ष करायचं आहे आणि जे माझ्याकडे आहे, स्वतःकडे जे आहे त्याच्यामधलं आपल्याला सौंदर्य बघायचं आहे. मग याच्यामुळे काय बदलतं? जर आपण ह्या छोट्या छोट्या जर सवयी लावून घेतल्या, सकाळ उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रत्येक गोष्टीसाठी विचार करा. नळाला पाणी आलंय, धन्यवाद. बाथरूममध्ये शॉवर ऑन केलाय, धन्यवाद. ब्रश करायला गेलाय, धन्यवाद. तिथल्या बेसिनला पाणी आहे, टूथपेस्ट संपलेला नाही आहे, धन्यवाद. ब्रश छान आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही अनुभवू शकता. प्रत्येक पावलावर किंवा आयुष्यात घडणाऱ्या किंवा सकाळपासून तुमच्याकडून घडत असणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी धन्यवाद. क्षणभर थांबून विचार करायचा की ही गोष्ट आत्ता जर मला वेळच्या वेळी मिळाली नसती तर काय झालं असतं, आणि त्या गोष्टीचे आभार मानायचे. मग यामुळे बदलतं काय, तर आपली जी विचार करण्याची शक्ती असते किंवा एक विचार करण्याची ताकद असते ती बदलते. म्हणजे काय, जेव्हा तुम्ही कुणाला धन्यवाद म्हणता तेव्हा तुमचं मन नकारात्मक गोष्टींना झिडकारतं, पुन्हा त्याची सवय राहत नाही तुम्हाला त्याच्याकडे जायची, त्याला कॅच करायची, त्याला पकडायची, आणि चांगल्या गोष्टींची मन नोंद करायला लागतं. आपला स्ट्रेस कमी होतो, आपण स्थिर व्हायला लागतं, चिंता दूर व्हायला लागतात, त्या विरघळून जायला लागतात.
मनाला एकदम हलकं हलकं वाटायला लागतं. जो आपला राग आहे, जलसी आहे, आपल्या छोट्या छोट्या गोष्टींवरच्या निर्माण होणाऱ्या तक्रारी आहेत, त्या जसं काही आपण डोक्यावरचं एक ओझं आहे आपल्या आणि आपण अलगद खाली ठेवतोय, या पद्धतीनं आपल्याला फिलिंग निर्माण होते आणि सगळं काही छान चाललंय आणि मी फार प्रोटेक्टिव्ह वातावरणामध्ये आहे, मी फार सुरक्षित आहे, अशी भावना निर्माण व्हायला लागते. पुढचा जो फायदा आहे तो आपल्याला काय होतो, तर जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, नजर बदलते. म्हणजे जे आपण पूर्वी दुःखद वाटणारी घटना जरी एखादी असेल तर त्याच्यामधून आपण काय बघतो, मला काय शिकवण मिळाली आहे हे बघतो. एक चूक आपल्याला एक धडा देऊन जाते, एक अपमान आपल्याला एक अनुभव देऊन जातो. म्हणून कृतज्ञता म्हणजे आयुष्याच्या जखमांवरती लावलेलं प्रेमाचं औषध आहे. आयुष्यात आपल्याला अपमान, मान किंवा इतर ज्या काही चूक आहे, दुःख आहे, ह्या गोष्टी सहन कराव्याच लागतात. पण त्यांना तुम्ही कोणत्या अँगलनी बघता, कोणत्या दृष्टीने बघता, याच्यावरती तुमचं पुढचं पाऊल अवलंबून असतं. मग आता अजून काय करतं कृतज्ञता, तर तुमच्या आतून ताकद निर्माण करतं. आतून ताकद निर्माण होणे म्हणजे काय, तर माझ्याकडे खूप साऱ्या गोष्टी आहेत याकडे आपण लक्ष द्यायला लागतो. म्हणजे जर माझ्या आयुष्यात अडचण आली तर या सगळ्या गोष्टी मला त्या त्या विशिष्ट अडचणींशी लढण्यासाठी सफिशियंट आहेत, कारण ह्या सगळ्या गोष्टी मला आतून बळ देत आहेत. ती एक भावना निर्माण व्हायला लागते आणि आपला आत्मविश्वास वाढीस लागतो. मग अजून काय होतं, तर आपला या सृष्टीवरचा विश्वास वाढायला लागतो, युनिव्हर्सवरचा विश्वास वाढायला लागतो. आयुष्य आपल्याला युद्ध वाटत नाही किंवा रोजचं तेच तेच जगणं कंटाळवाणंही वाटत नाही, किंवा जो एक आपल्याला आपण ज्यासोबत जगतोय, आपण कुठल्याही आपला सपोज आपले नातेवाईक आहेत, कुठल्या वस्तू आहेत, यांच्यासोबत जगण्यापेक्षा आपण स्वतःसोबत जगायला लागतो आणि आपला स्वतःसोबतचा हा प्रवास एक खूप छान वाटतो आपल्या स्वतःलाच. आपला प्रत्येक क्षण, प्रत्येक माणूस, प्रत्येक अडचण आपल्याला एक मैत्रीण म्हणून वाटते आणि जी आपल्याला नवीन काहीतरी शिकवते. आणि यासाठी गरज आहे कृतज्ञता. एक संपूर्णतः बदल यांनी काय होत असेल, तर gratitude is not just an emotion, it's a perspective shift. म्हणजे आपण आपल्या विचारांपासून या इथपासून सर्व स्वतःमध्ये केला गेलेला बदल आहे, ती एक पायरी आहे. हे जी जी आपल्याला फक्त इमोशन वाटू शकते ते इमोशन नाही, किंवा बळजबरी आपल्याला ते करायचं नाही की मला हा विचार करायचा आहे, मग आता मुद्दा म्हणून हा नळाला पाणी आले का, thank you thank you thank you, आतून काही नाही चालेल तर त्याचे काही आपल्याला रिझल्ट येणार आहे का, असं होत नसतं. मग आपल्याला जगाकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन प्राप्त करण्यासाठी ग्रॅटिट्यूड खूप महत्त्वाची आहे आणि याची प्रॅक्टिस करणं तेवढीच महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, तर आपल्याला एक वही लिहायची आहे. हे मी माझ्या योगा क्लासमध्ये सुद्धा नेहमी सांगते की तुम्हाला कृतज्ञता वही लिहायची किंवा ग्रॅटिट्यूडची डायरी लिहायची, ज्याच्यामध्ये तुम्ही रोज तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या 3 ते 5 गोष्टी लिहा ज्या तुम्हाला छान वाटल्या, की आज मला माझ्या आईबद्दल फार छान प्रेम वाटलं, आज माझं या व्यक्तीसोबत खूप छान जमलं, आज मला छान झोप लागली, आज मला खूप छान अन्न मिळालं आणि त्यामुळे मी तृप्त झालो, माझ्या मैत्रिणीचा फोन मला आला तिच्याजवळ मी मन मन हलकं केलं, किंवा तिने माझ्यासोबत एक घटना शेअर केली त्यामुळे मलाही छान वाटलं, मी पण तिचं दुःख हलकं केलं. हे लिहिताना तुम्हाला ते खरंच वाटतं का हेही गरजेचं आहे, नुसतं लिहून फायदा नाही. आणि सगळ्यात शेवटी की मी खूप नशीबवान आहे, मला ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव होत आहे. मग आपल्याला ह्या सगळ्यांना जर मनापासून धन्यवाद द्यायचं असेल तर आपल्याला डोळे बंद करावे लागतील. सर्वात शेवटी जेव्हा ग्रॅटिट्यूडची तुम्हाला प्रॅक्टिस व्हायला लागते तेव्हा अलगद डोळे बंद करायचे, दीर्घ श्वसन करायचं, खोल श्वास घ्यायचा, सोडायचा आणि आपण अनुभवलेल्या या ग्रॅटिट्यूडसाठी आपल्याला युनिवर्सला धन्यवाद म्हणायचं. Thank you in universe, thank you for everything. दिवसातून 5 मिनटं जरी तुम्ही हे असं ध्यान केलं तर तुमचं मन आतून शुद्ध व्हायला लागेल. जे तुमच्या आयुष्यात आहे ते आपल्याला कधीकधी माहीतच नसतं, म्हणजे काय चांगलं आहे याच्याकडेही आपण बघत नाही. मग अशा गोष्टींचीही आपण यादी करायला हवी. मग चांगल्या गोष्टी कुठल्या? मला छान शरीर आहे, मला छान कुटुंब आहे, छान नातेसंबंध आहेत, वेगवेगळी साधनं आहेत, फोन आहे, घर आहे, गाडी आहे, अन्न आहे छान, वेगवेगळ्या मला शिकण्याची संधी मिळते आहे, मला कुठंतरी जाण्याची संधी मिळते, मी नवीन काहीतरी शिकतोय, माझ्या आजूबाजूच्या लोकांपासून मी काहीतरी प्रेरणा घेतीये. या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणीव करून देतात की तुम्ही खूप भाग्यवान आहात. मग हे सगळं आपल्याकडे आहे म्हणून आपल्याला काय करायचे? आभार व्यक्त करायचे. वेळात वेळ काढून स्वतःचे आभार मानायचे की मलाही याची जाणीव झाली की मी कृतज्ञ आहे, आणि त्या माणसांनाही आवर्जून धन्यवाद द्यायचे की तुमच्यासारखी छान छान माणसं माझ्या आयुष्यात आहेत, त्याच्यासाठी फार धन्यवाद. आजचं काय छान घडलं ते रात्री आवर्जून आठवायचे, ते लिहायचे. आज सुंदर काय घडलं, आज मुद्दामून कोणाला thank you म्हणावंसं वाटलं का, आज तुम्ही काय तुमच्या अनुभवातून आज तुम्ही काय शिकलात, हे सगळं तुम्हाला यामध्ये अनुभवायचं आहे. आणि हे अनुभवताना अफर्मेशन्स फार गरजेचे असतात. अफर्मेशन्स म्हणजे कसे, तर चांगल्या गोष्टी, म्हणजे आपली जी बोलण्याची पद्धत ती बदलायची की मी आयुष्यासाठी आभारी आहे, मी ज्या ठिकाणी आहे त्या मी जागेसाठी आभारी आहे, मी या पूर्ण युनिवर्ससाठी आभारी आहे. पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायानुसार जे जे या ब्रह्मांडात आहे ते ते तुमच्या शरीरात आहे, त्या सर्व गोष्टींसाठी धन्यवाद. माझं जीवन अगदी खूप छान भरभरून चाललंय, त्याच्यासाठी मी समाधानी आहे, त्याच्यासाठी धन्यवाद. माझं जीवन एक खूप छान गिफ्ट आहे मला ईश्वराकडून मिळालेलं, त्याच्यासाठी धन्यवाद. मग या सगळ्यासाठी जर तुम्ही धन्यवाद मानले तर आयुष्य का बरं नाही सुंदर होणार, हसरं का नाही होणार? मग या सर्वांमधून तुम्ही काय निष्कर्ष काढला? एकच निष्कर्ष निघतो, तो म्हणजे ग्रॅटिट्यूड म्हणजे प्रेमानं आणि नम्रतेनं जगाकडे बघणं. ज्याला कृतज्ञता जमते त्याचं आयुष्य बदलतं, कारण तो दुःखातून शिकतो आणि आनंदात खोल खोलवर रुतत जातो. असं आनंदी तुम्हाला जगत राहायचंय तर नक्की तुमच्या मेडिटेशनमध्ये ग्रॅटिट्यूडचा सहभाग करा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.